Tula Rashi 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक राशीफल. तुळ राशी वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत हा नवीन आठवडा असणार आहे. या आठवड्यात तुळ राशीचं भाग्य उजळणार आहे. अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. जानेवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. तुळ राशी, तुम्ही अशा युगातून बाहेर पडत आहात जो एका लांब विचित्र प्रवासासारखा वाटत होता. तुमचे आरोग्य, तुमचे कामाचे ओझे आणि तुम्ही तुमचा वेळ कसा घालवता यासारख्या साध्या गोष्टीही खूप दिवसांपासून गोंधळलेल्या वाटत होत्या आणि शेवटी तुम्ही स्वतःला साजेसे समजत आहात. तुम्ही नातेसंबंध आणि वचनबद्धतेभोवती जीवन निर्माण करण्यास तयार आहात. या आठवड्यात तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल उत्साह वाढतो त्याकडे वाटचाल करा आणि गोष्टी कशा व्यवस्थित होतात ते पहा. तुळ राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती या आठवड्यात लक्षणीयरित्या सुधारण्याची अपेक्षा आहे. ते शेअर बाजार, शेअर्स आणि रिअल इस्टेटमधून चांगले पैसे कमावू शकतात. ते भविष्यासाठी बचत देखील करू शकतात. भागीदारी व्यवसाय देखील लक्षणीय नफा मिळवू शकतात. संशोधन, अध्यापन आणि समुपदेशनात गुंतलेल्यांना लक्षणीय फायदे मिळू शकतात. तुळ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी संतुलन सर्वात महत्त्वाचे असेल. जेव्हा तुम्ही निर्णय किंवा वाटाघाटीच्या दोन्ही बाजूंना समान विचार करता तेव्हा गोष्टी स्पष्ट होण्यास सुरुवात होते. कोणत्याही वाटाघाटी किंवा चर्चेसाठी बॅकअप प्लॅन तयार ठेवल्याने गोष्टी अधिक सुरळीतपणे पार पडतील. तुमच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आवश्यकता आहे. तुम्हाला तुमच्या बचत, गुंतवणूक किंवा खर्चाच्या पद्धतींचा पुनर्विचार करावा लागू शकतो. यामुळे तुमच्या योजना तुमच्या सध्याच्या ध्येयांशी अधिक जुळवून घेण्यास मदत होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुळ राशीचा चंद्र वृषभ राशीचा चंद्र भूतकाळाशी संबंधित काही भावनिक अनुभव घेऊन येईल, कारण तुम्हाला पुढे जाण्याचे आणि तुमच्या कथेवर नियंत्रण मिळवण्याचे धाडस मिळेल. मंगळवारी परिस्थिती सुधारते, कारण मिथुन राशीतील चंद्र अधिक आशावाद आणतो. तुम्ही कदाचित एखाद्या सहलीचे नियोजन करत असाल किंवा भविष्यात कुठे प्रवास करायचा किंवा कुठे एक्सप्लोअर करायचा याचा विचार करत असाल. गुरुवारी चंद्र कर्क राशीत आला की तुमची ध्येये आणि स्वप्ने प्राधान्याची बनतात. तुम्ही सध्याच्या रणनीती कशा आखायच्या किंवा बदलायचा याचा विचार करू शकता. सिंह राशीतील पौर्णिमा आठवड्याच्या शेवटी एक आरामदायी काळ बनवते, जेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यातील मित्रांबद्दल अधिक कृतज्ञता वाढते. या आठवड्यात तुम्ही कुटुंबासोबत जास्त वेळ घालवाल. तुमच्या चिंता कमी होतील. ताणलेले संबंधही दूर होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही अडथळ्यांशिवाय छोटी कामे पूर्ण करू शकाल. तुमच्या वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराशी चांगली समजूतदारपणा तुमचा आनंद वाढवेल. तुळ राशी, नातेसंबंध ही एक आध्यात्मिक पद्धत आहे.
26 जानेवारी रोजी नेपच्यून मेष राशीत पुन्हा प्रवेश करत असल्याने वैयक्तिक संबंधांमध्ये कल्पनारम्यतेपेक्षा स्पष्टता अधिक महत्त्वाची आहे. हे संक्रमण इच्छा, मर्यादा आणि एजन्सीबद्दल प्रामाणिकपणाची मागणी करते, जेणेकरून संबंध टिकून राहतील. 27 जानेवारी रोजी कुंभ राशीत मंगळ प्लुटो युती तुमच्या दैनंदिन जीवनात जवळीक, आनंद आणि सर्जनशीलतेभोवती तीव्रता आणते. सध्या भव्य हावभावांपेक्षा लहान वर्तनांना जास्त महत्त्व असते. त्यानंतर 1 फेब्रुवारी रोजी सिंह राशीतील पौर्णिमा मैत्री आणि समुदायाला उजळते, धाडसी आत्मअभिव्यक्तीला आमंत्रित करते. तुम्हाला ज्याची काळजी आहे ती उघडपणे शेअर करा. जेव्हा तुम्ही स्वतःला दिसू देता तेव्हा आपलेपणा वाढतो. एकंदरीतच तुळ राशी या आठवड्यात तारे तुमच्या आयुष्यात सुसंवाद निर्माण करतात. संतुलन महत्त्वाचे आहे, कारण शुक्र तुमचे नातेसंबंधांवर लक्ष केंद्रित करतो आणि प्रियजनांसोबतचे बंध मजबूत करण्यासाठी मार्गदर्शन करतो. कोणत्याही प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. राजनैतिकता आणि दयाळूपणा तुम्हाला निराकरण शोधण्यास मदत करेल. टीमवर्क आणि सहकार्यामुळे तुमच्या करिअरला फायदा होतो. विविध कल्पना गोळा करण्यासाठी सहकाऱ्यांकडून अभिप्राय घ्या. तुमचे प्रकल्प समृद्ध करा. आर्थिकदृष्ट्या संसाधनांचे विवेकी व्यवस्थापन करणे उचित आहे. धोकादायक उपक्रम टाळा आणि त्याऐवजी हळूहळू वाढीचे ध्येय ठेवा. वैयक्तिक आरोग्याला प्राधान्य असले पाहिजे. तुमच्या ध्येयांशी सुसंगत असल्याची खात्री करण्यासाठी फिटनेस दिनचर्यांचा पुन्हा विचार करा. कला किंवा लेखन यासारख्या सर्जनशील अभिव्यक्तींद्वारे भावनिक संतुलन राखता येते, ज्यामुळे आत्मचिंतन आणि समजूतदारपणा येतो. आठवड्याच्या शेवटी सामाजिकरण आणि मैत्री जोपासण्याच्या संधी मिळतात. आनंद देणाऱ्या तुमच्या क्षेत्रात सकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. बदल आणि आव्हानांमध्येही सुसंवाद राखण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यशाच्या संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांसाठी नवे मार्ग खुले होऊ शकतात. व्यावसायिकांना अधिक मेहनत करावी लागेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, जरी खर्च वाढेल. विद्यार्थ्यांना प्रवेश किंवा पुढील अभ्यासाबाबत सकारात्मक बातम्या मिळू शकतात. तुळ राशी या आठवड्यात मंगळवारी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावा. तसेच हनुमान चालिसा पाठ करा. एकंदरीतच हा आठवडा तुळ राशीसाठी शुभ असेल.